नमस्कार शेतकरी बंधूंनो, सध्या तूर हे फुल अवस्थेमध्ये आणि फुलाचे रूपांतर हे शेंग अवस्थेमध्ये, या अवस्थेमध्ये तूर पीक आहे. तर तूर या पिकाची फुलगळ कमी करण्यासाठी बायोफॅक्टर या कंपनीचे आपण संपूर्ण 888 आणि बेलम S2 plus BSL 4 या प्रोडक्टचा फवारणी केल्यामुळे तुमच्या फुलांचे रूपांतर एक समान शेंगामध्ये होते. तसेच BSL फॉर्म्युल्यामुळे जैविक बुरशीनाशक असल्यामुळे येणाऱ्या धुईपासून व येणाऱ्या बुरशीपासून पिकाचे खूप मोठ्या प्रमाणात संरक्षण केले जाते. तर दुसरी फवारणी ही तुरीची आपण जैविक कीटकनाशक आणि जैविक बुरशीनाशक म्हणजेच अळीनाशक आणि बुरशीनाशक यांची जर केली तर खूप दिवसापर्यंत तुम्हाला बुरशी आणि अळीचा प्रादुर्भाव तुमच्या पिकामध्ये येणार नाही. यांचे नियंत्रण खूप जास्त असल्यामुळे तुमच्या तुरीचे उत्पादन हमखास जास्त मिळेल.